नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Krushna Patil यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत की महिला व बालकल्याण विभागाची जी जाहिरात आली त्यामध्ये परीक्षाचं स्वरूप कसं असणार आहे, त्यामध्ये मार्क किती असणार आहे, वेळ किती असणार आहे आणि विषय कोणते असणार आहे, ही सविस्तर माहिती आपण या ब्रीफली व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर आपण आता बघूया की या परीक्षामध्ये स्वरूप कसं असणार आहे. त्या अगोदर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला टोटल अपडेट भेटत राहतील. तर आता आपण बघूया की परीक्षेचं ही जी परीक्षा आहे ती ऑनलाईन असणार आहे. परीक्षेचे ऑनलाईन आधारित परीक्षाद्वारे कॉम्प्युटर बेस्ड ऑनलाईन एक्झाम होणार आहे. तर या ऑनलाईन परीक्षा या मराठी आणि इंग्रजी या वस्तुनिष्ठ म्हणजे ऑप्शनल, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या मल्टिपल चॉईस क्वेश्चननुसार होणार आहेत. आणि प्रश्नपत्रिकेत प्रत्येक प्रश्नास 2 गुण आहेत, म्हणजे एक प्रश्नाला 2 गुण ठेवण्यात आलेले आहेत. आणि ज्या पदासाठी शारीरिक व व्यावसायिक चाचणी घेण्याची आवश्यकता नाही आहे अशा पदाकरता उमेदवाराची निवड करताना कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम घेण्यात येणारी ऑनलाईन परीक्षा मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी म्हणजे ह्या 4 विषयावर ही एक्झाम होणार आहे. कोणती? मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी या विषयावर प्रत्येक प्रश्नाकरता प्रत्येकी 50 गुणांची याप्रमाणे 200 गुणांची परीक्षा विद्यार्थी मित्रांनो होणार आहे. म्हणजे मराठीला 50, इंग्रजीला 50, सामान्य ज्ञानला 50 आणि बुद्धिमत्ता चाचणीला 50 अशी 200 मार्काची पेपर, 100 क्वेश्चन 200 मार्क असणार आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी ही तयारी सध्या एकदम कमी वेळात जास्तीत जास्त अभ्यास करून कशी करावी हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर गुणवत्ता यादीमध्ये नुसार अंतर्भाव म्हणजे इन्क्लूड होण्यासाठी उमेदवारांनी एकूण गुणाच्या 45% घेणं अनिवार्य आहे. म्हणजे एखादी 200पैकी तुम्हाला 90 मार्क पडणं खूप गरजेचं आहे लिस्टमध्ये येण्यासाठी. 90 प्लस आल्यावर तुमची मेरिटमध्ये नाव येऊ शकतं. त्यानंतर लघुलेखक उच्च श्रेणी गट क, लघुलेखक निम्न श्रेणी गट क, स्वयंपाकी गट क या पदासाठी 120 पदाची मार्कांची लेखी परीक्षा घेण्यात येईल व तदनंतर 80 गुणांची व्यावसायिक चाचणी होणार आहे. म्हणजे जे लघुलेखक उच्च श्रेणी आहेत, लघुलेखक निम्न श्रेणी किंवा गट क आणि स्वयंपाकी यांची 120 मार्काची लेखी आणि 80 मार्काची व्यावसायिक स्किल टेस्ट म्हणजे टायपिंग वगैरे ही घेणार आहेत. त्यानंतर जे 120 गुणाच्या परीक्षामध्ये त्यांचं काय असणार आहे? मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता चाचणी या चार विषयाची 120 मार्काची म्हणजे 30 प्रति क्वेश्चन म्हणजे 120 क्वेश्चनची संगणकाधारित परीक्षा म्हणजे कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम होणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, हे फक्त चारच टॉपिक करणं आहे. त्यामुळे जे उमेदवार लेखी परीक्षेत किमान 45% गुण धारण करतील, प्राप्त करतील, त्यांनाच व्यावसायिक चाचणीसाठी पात्र करतील. म्हणजे ज्यांचे जे उमेदवार आहेत ते 120चे तुम्हाला कमीत कमी 45% गुण पडलेही पाहिजे, पडलेच पाहिजे, तरच तुम्ही आपल्या निवड यादीमध्ये समावेश होण्यासाठी पात्र आहात. तर यामध्ये आपण पुढे बघूया की लेखी परीक्षा व व्यावसायिक चाचणी यामध्ये उमेदवारांनी प्राप्त केलेल्या एकूण गुणाच्या आधारे निवडसूची तयार करण्याकरता उमेदवार निश्चित करण्याचा अधिकार आयुक्त महिला व बालकल्याण विकास महाराष्ट्र राज्य यांनी राखून ठेवलेला आहे. म्हणजे निवडसूची तयार करताना ते कोणते उमेदवार किती मार्कवाले नियुक्तीसाठी शिफारस करायची, कशी वेटिंग लिस्ट लावायची वगैरे याची पूर्ण ही अधिकार हे आयुक्त महिला व बालविकास विभाग यांना राहतील. आता आपण या व्हिडिओमध्ये पुढं बघूया की संगणकाधारित जी एक्झाम आहे तर या एक्झाममध्ये कॉम्प्युटर बेस्ड जी एक्झामाचे स्वरूप कसं असणार आहे, हे स्वरूप खालीलप्रमाणे आहे, ते बघून घ्या. तर आपण ही खूप महत्त्वाची एक अपडेट देतो, ती बघून घ्या की संरक्षण अधिकारी गट ब अराजपत्रित जे पद आहे ती ऑनलाईन परीक्षा 200 तुमचे मार्काची पेपर असणार आहे, 200 मार्काचा पेपर असणार आहे, एकूण गुण 200 असणार आहेत आणि 120 मिनिट म्हणजे 2 तास तुम्हाला टाईम असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर जे पद येत आहे ते परिवीक्षा अधिकारी गट क. परिवीक्षा अधिकारी 200 मार्काचे क्वेश्चन आहे आणि 120 मिनिट म्हणजे 2 तास वेळ आहे. लघुलेखक उच्च श्रेणीसाठी पण 120 क्वेश्चन असणार आहेत. 80 व्यावसायिक चाचणी, इथं थोडा चेंज आहे, 80 स्किल टेस्ट असेल म्हणजे टायपिंग वगैरे आणि 200 एकूण गुण असणार आहे. याला टायमिंग फक्त 1 तास असणार आहे. आणि वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक गट क जी पोस्ट आहे त्याला 200 मार्क आहेत, 200 क्वेश्चन आणि सॉरी 100 क्वेश्चन 200 मार्क आणि 120 मिनिट म्हणजे 2 तास वेळ असणार आहे. संरक्षण अधिकारी गट क कनिष्ठ याचं पण 200 ऑनलाईन परीक्षा होणार आहे, 200 गुण असणार आहेत आणि 2 तास वेळ असणार आहे. त्यानंतर येते लघुलेखक निम्नश्रेणी गट क, 120 क्वेश्चन असणार आहेत, 80 व्यावसायिक चाचणी म्हणजे तुमची टायपिंग वगैरे असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि टोटल एकूण गुण किती आहेत 200 आणि तुम्हाला टाईम असणार आहे 1 तास.
त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी ही सविस्तर माहिती आपण सांगतोय ती लक्षपूर्वक ऐका की वरिष्ठ काळजीवाहक गट ड जे ग्रुप डीचं पोस्ट आहे ती गट डचे 120 मार्क असणार आहेत परीक्षेची आणि व्यावसायिक चाचणी तुम्हाला 80 मार्काची होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि एकूण गुण तुम्हाला 200 आहेत आणि टाईम असणार आहे पेपरचा तुम्हाला 1 तास. नीट लक्ष घ्या. आणि त्यानंतर असणार आहे तुमचं त्यानंतर तुमची जी पोस्ट आहे कनिष्ठ काळजीवाहक गट ड, 200 क्वेश्चन असणार आहे, 200 मार्क असणार आहेत आणि 120 मिनिट टाईम असणार आहे या पेपरसाठी पण. आणि जी शेवटचं पद आहे ते स्वयंपाकी गट ड, स्वयंपाकी गट ड या पोस्टसाठी 120 मार्काची लेखी परीक्षा असणार आहे आणि 80 मार्काची स्किल टेस्ट असणार आहे ही, आणि अशी एकूण 200 मार्क आणि 1 तास टाईम असणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेचं स्वरूप आपण आत्ताच बघितलेलं आहे. याच परीक्षामध्ये अधिकाधिक स्कोअर करण्यासाठी आपण आत्ताच बघितल्याप्रमाणे मराठी, इंग्लिश, गणित आणि बुद्धिमत्ता या 4 टॉपिकवर फोकस करा, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त स्कोअर येईल. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या 4 टॉपिकसाठी बुक कोणते वापरावे, तर मराठीसाठी रंजन कोळंबेचं बुक छान आहे. नाही, मोरा वाळंबे, सॉरी, मोरा वाळंबे चांगलं बुक आहे. त्यानंतर इंग्लिशसाठी शिंदे साहेबाचं, बाळासाहेब शिंदे बुक पण छान आहे. त्यानंतर तुमचं गणित बुद्धिमत्ताला पण तुम्ही चांगलं रेप्युटेड बुक वापरू शकता आणि बुद्धिमत्ता चाचणीला तुम्हाला जे आवडेल ते वापरू शकता. तर सांगणं एवढंच आहे की खूप चांगल्या पोस्ट आहेत आणि फक्त 4 टॉपिक असल्यामुळे विद्यार्थी मित्रांनी जास्तीत जास्त या परीक्षेचा 4 टॉपिकवर फोकस करून अभ्यास करावा, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त यामध्ये यश मिळता येईल. अधिक माहितीसाठी Krushna Patil यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.